नमस्कार मंडळी, मी महादेवी तुमचं मनापासून स्वागत करते. मस्त अशी झणझणीत चमचमीत रेसिपी असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ठिकाणी आपण आता वांग्याचं भरीत बनवणार आहे. तर ह्या प्रकारचे वांगे घेतलेले आहेत आपण. तर हे वांग्याचं भरीत खूपच चविष्ट आणि एका भाकरीच्या ठिकाणी तुम्ही नक्कीच दोन भाकरी खाणार. खूप चविष्ट चवदार ह्या वांग्याचं भरीत लागतं. ते काळ्या वांग्यापेक्षा ह्या वांग्याचं काळ्या वांग्याचं पण लागतं, पण ह्याचं खूपच भारी भरीत लागतं. तर तुम्ही नक्की या अशा वांग्याचं भरीत करून पहा. तर आपल्याला भाजण्याच्या अगोदर दोन्ही वांग्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्याला सुरीने टोचा मारून घ्यायच्या आहेत. टोचा याकरिता मारायच्या आहेत, आतमध्ये गॅसवरती ठेवल्यावरती ह्याची वाफ जाते आणि चांगलं मऊ असं वांगं उकडलं जातं, चांगलं भाजलं जातं आतल्या बाजूनेही. टोचे न मारता भाजल्यास आतमध्ये गच्च होतं आणि काळपटपणा येतो, त्याने वांगं चांगलं भाजलं जात नाही. एकदम आतमध्ये वाफ जाऊन सगळं वांगं उकडलं जातं आणि छान असं भाजलं जातं. तर तेल लावायचं, नंतर टोचे मारायचे आणि आपल्याला वांगं जाळी ठेवून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. चुलीच्या आरात वांगं भाजायची तर मजाच वेगळी असते. तर हे चौकून असं वांगं भाजून घ्यायचं आहे. तर काळे काळं एकदम पापुद्रे निघतात आणि चौकून असं झालं की मगच आपल्याला वांगं काढायचं आहे. या वांग्याचं भरीत खूपच भारी लागतं खायला, चमचमीत चविष्ट असं. आहे त्या बाजूने आपण आता भाजून घेणार आहोत. तर भाजलेला आहे, थोडंसं थंड झाल्यावरती आता आपण हे सोलून घेऊया. तर दोन्ही वांग्याचं याचप्रमाणे आपण आता हे काढून घेतलेलं आहे. नंतर आता हे ह्याचे देठ काढून आपण पहिलं बघायचं आहे वांगं किडकं तर नाही आहे ना. तर आतमध्ये आपण पाहूया किडकं आहे का. तर पूर्ण अगदी छान असं वांगं एकदम मस्त असं शिजलेलं आहे बघा, भाजलेलं आहे. तर दोन्ही वांगे एकदम छान असे निघाले आहेत, अजिबात किडके वांगे निघालेले नाही. तर आपण याला आता कट करून घेऊया. तर इथं आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचे आहेत मोहरी, जिरं. चांगलं तडतडल्यावरती ह्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लसूण ठेचून आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लालसर असं भाजल्यावरती ह्याच्यात थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत, हिरवी मिरची टाकायची आहे.
कढीपत्त्याच्या पाण्याने खूप छान चव येते आणि वास पण छान येतो. लगेच कांदा टाकायचा आहे मध्ये आपल्याला, कांदा पण परतून घ्यायचा आहे चांगला असा. एक चिमूटभर आपण हळद टाकलेली आहे. नंतर एक चमचा काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आपण जे वांगे भाजलेले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरने मस्त अशी चव येते, दिसायलाही छान दिसतं आणि चवीला पण खूप छान असं लागतं. तर आपलं वांग्याचं भरीत मस्त झणझणीत चमचमीत तयार झालेले आहे. मस्त भाकरी घ्यायची, भाकरीवरती वांग्याचं भरीत घ्यायचं गरमागरम आणि खायला चालू करायचं. कसलं भारी, एक नंबर ना. एका भाकरीच्या ठिकाणी तुम्ही दोन भाकरी तर नक्कीच खाणार. आवडलीच तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.